भारतात सगळ्यात आमचा पक्ष स्वच्छ, जयंत पाटील यांचं मत. आता आम्ही जाहीर करू शकतो की भारतामध्ये आता सगळ्यात स्वच्छ आणि भ्रष्टाचार विरहित आमचा पक्ष. आमच्या पक्षाला मोदी साहेब म्हणायचे नॅचरल करप्ट पार्टी म्हणून मोदी साहेब भाषण करायचे. मोदी साहेब भोपाळला गेले आणि घोषणा केल्यावर आमच्या सगळीकडे तिकडे पळून गेले. एका रपाट्यात सगळे तिकडे गेले. त्यामुळे मी आता सांगू शकतो, भारतामध्ये सर्वात स्वच्छ पक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आहे, असे करमाळा तालुक्यातील कंदर येथील महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारसभेत बोलताना सांगितलंय.
आमचा पक्ष आपच्या पक्षापेक्षा आता आम्ही जाहीर करू शकतो की भारतामध्ये आता सगळ्यात स्वच्छ आणि भ्रष्टाचार विरहित, आमच्या पक्षाला मोदी सांगायचे नॅचरल करप्ट पार्टी. मोदी साहेब भाषण करायचे. तर मोदी साहेब भोपाळला गेले आणि एक मोठी गर्जना केल्यावर आमचे सगळे गडी तिकडे पळून गेले, एका रपाट्यात सगळे गेले. त्यामुळे आता मी सांगू शकतो की भारतामध्ये सर्वात स्वच्छ पक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आहे. यासाठी मी आपणाला हे सांगतोय की लोकांना ईडीच्या नोटीस, आयटीच्या नोटीस देऊन त्यांना गप्प बसवण्याचं काम होतं. यांनी सुरुवात केली काय खाणार नाही असं सांगून. लोकांना वाटतं जे आहे ते काँग्रेसवाले लय भ्रष्ट निघाले, बदलून बघू आता, हे म्हणतोय काहीच खाणार नाही तर ह्याला देऊ. म्हणून कमळ भारताभर उगवलं. अण्णा हजारे तिकडे दिल्लीला बसले, देशभर वातावरण झालं की तेव्हाच मनमोहन सिंगांचं सरकार प्रचंड करप्शन त्यांनी केलेलं आहे. त्यावेळी जे आरोप झाले त्यातला एकही आरोप 10 वर्षात सिद्ध झालेला नाही, ह्याची नोंद घ्या तुम्ही. पण त्यावेळी वातावरण झालं, आपण थोड्या वेगळ्या मूडमध्ये आलो आणि देशभर कमळ उगवलं. देशभर कमळ उगवल्यानंतर 10 वर्षाच्या कालखंडात यांनी जे सांगितलं त्याच्या विरोधी काम केलेलं आहे.